पिंपळगाव बसवंतला टोमॅटोची आवक टिकून. पिंपळगाव बसवंत कृषी बाजार समितीमध्ये दरवर्षी ऑगस्ट ते डिसेंबर या महिन्यात टोमॅटोची आवक असते. मात्र यंदाच्या वर्षी टोमॅटोचे भाव लक्षात घेता अनेक शेतकरी वर्गाने उन्हाळ्यात टोमॅटोची लागवड केली आहे. त्यामुळे सध्या मोठ्या प्रमाणात टोमॅटोची पिंपळगाव बाजार समितीत आवक टिकून असून टोमॅटोला 150 ते 200 रुपये प्रति कॅरेट बाजारभाव मिळत आहे. यावर्षी टोमॅटोला 20 ते 25 हजार आवक दिसून येत आहे. टोमॅटोला भाव असल्याने व्यापारी वर्ग देखील ठाण मांडून बसले आहेत. भारतीय बाजारपेठेत अजूनही टोमॅटोची मागणी चांगली असल्याने बाजारभावात सुधारणा होऊ शकते. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत सुद्धा टोमॅटोला मोठ्या प्रमाणात मागणी आहे. किरण आहेर, व्यापारी, पिंपळगाव बसवंत.
पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मे महिन्यात दरवर्षीच्या तुलनेमध्ये यंदाच्या वर्षी साधारणपणे 20 ते 25 हजार कॅरेटची आवक आहे. तसेच आंतरराष्ट्रीय बाजार मार्केटमध्ये मागणी बी बरीच आहे. त्या हिशोबाने यावर्षी 150 रुपये ते 210-11 रुपयेपर्यंत माल विकला जात आहे. तसेच बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.